तुम्हाला तसं वाटत मी नामदार साहेबांच्या पेन बोलू का?
नाही, आता आता सगळे
सांगितलं, आमचे सर्वसामान्य लोक आहे, गरीब आहे, ते पण काही लय मोठे नाही, त्यांना असं असं करतात नगरपालिका.
अहो, भाड्याच्या घरात राहतो ताई आम्ही.
हा ना.
चार दोन रुपये करून तर भाडं देणं आहे ना.
सांगितलंय साहेबांना, सांगितलंय साहेबा साहेबांनी सांगितलं एक ही छोटीशी समस्या आहे, हे पूर्ण करू म्हणे.
तुमच्या सगळ्या समस्या मांडलेल्या आहे साहेबांनी.
तुम्हाला पाहिजे तर नामदार साहेबांच्या पेन बोलू का?
काही नाही, धंदे पाणी नाही करू देते.
नाही, तुम्ही
नाही नाही, पेन ना बोलला तुम्हाला वाटत असेल तर मी खोटं सांगते, त्यांना बोलून घेऊ.
भाडा नाही भरत आहे अम्मा. फक्त हा
हे बघूनच तुम्हाला जागा देणार, जागा देऊन तुम्हाला कोणी, मी जोपर्यंत असेल तोपर्यंत तुम्हाला उठून देणार नाही.
आहे आहे.
आणि तुम्ही पण मला निवडून द्या तेव्हा मी हे करू शकेल.
नाही, आमच्या धंद्याचं नीट लाईन लावा बा, इथं पोट भरीत
तुम्ही मला साथ नाही दिली तर मी,
देणार, आम्ही देणार.
तुम्ही साथ दिली मी देणार ना.
देणार, देणार. पण तुम्ही आमचं काम केलं पाहिजे.
तर एवढंच करा, आमचे
हो, करणार करणार.
हा, आम्ही देणार तुम्हाला.
काम करा, एवढंच आमची मागणी आहे.
मी मी साहेबांकडून असं आश्वासन पण करून घेईल.
हा
साहेब जोपर्यंत तुम्ही तुम्ही मला निवडून द्या, मी जोपर्यंत पाच वर्ष आहे तोपर्यंत सांगा साहेब लोकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होता कामा नये.
हा, आम्ही तुम्हाला दिले, तुम्ही आम्हाला सहकार्य केलं पाहिजे.
करणार ना, करणार ना.
दुसरं काय, म्हाताऱ्या माणसं हे ते
दुसरं काही नाही हो, आमचं भाडे भाड्याच्या घर येत आहे.
आम्ही भाड्याच्या घरात
हा.
हो, आम्ही बी तुमच्या मधलीच आहे.
भाड्याच्या घरात राहतो आम्ही. तीन तीन चार चार हजार रुपये भाडं आहे आमच्या, याच्यावर भागत नाही एवढं.
आम्ही पण आम्ही पण आम्ही पण शून्यातूनच वर आलेलो आहे. आम्ही काही मोठे नाही.
हा, मी तुमच्या
आम्हाला
हे बरोबर.
आई सारखी तुमच्या, पण आमच्याकडे तुमचं बी लक्ष
काही टेन्शन घेऊ नका.
आल्या होत्या ना तुम्ही?
राहू द्या, एवढं हे करा.
हाय हाय, लक्ष आहे, आहे लक्ष आहे.
आम्हाला एवढं का मला कुठं तरी द्या ना आम्हाला, त्याच्यात ठेवा.
तेच भाड्याचं आहे मग माझं तीन हजार रुपये भाडं आहे.
साहेबांनी आश्वासन दिलंय, साहेब हे करणार.
हा, एवढंच तुमचा आशीर्वाद आहे.
महाराज की जय. हो ताई.
इकडनं या ना.
चला.
इकडनं या ना, इकडनं. नाही नाही.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा, सुजय दादा विखे पाटील साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा, महायुती सरकारचा. जय श्री साई, तुम आगे बढ़ो.
इथं या हे नाही का बाजार तळात तिथे चांगले आहे, आम्ही त्यांना मत देणार. आम त्यांनी आमच्याकडे लक्ष ठेवा एवढीच अपेक्षा आहे. आम्हाला ते धंदा करून द्यावा, टायमिंग द्यावा त्यांनी, आम्ही व्यवस्थित धंदा करणार, त्यांना पण आणणार निवडून.
काय वाटतं मावशी, त्या ज्या महिला आहेत कशा दिसायला आहे, काय कसं राहणीमान आहे त्यांचं?
हम्म. चांगलं आहे, व्यवस्थित बोलणं, स्वभाव व्यवस्थित आहे, तेव्हा त्या हमखास येणार म्हणजे येणार. बाबाचा आशीर्वाद आहे त्यांच्या संग.
तुम्हाला?
ते माझं नाव अलका गोपीनाथ कोते. मी राष्ट्रवादी राष्ट्रवादीची तालुका अध्यक्ष आहे राहता आणि माझी एवढीच, मी एवढं मला पद असून, मी गावातली असून तरी नगरपालिका इतकी ताण देते. नगराध्यक्ष असू नाही तर सीओ असो, कोणी असो, हे न- त्यांच्या हाताखाली कामगार आले का माल उचलतात, माल फेकतात. बाहेर गावच्या लोकांचे तुम्ही माल उचलती नाही, गावातल्या लोकांचे का तुम्ही माल उचलतात? अशी माझी खूप कोकत कैलास बापूला त्यांना सगळ्यांना तक्रार आहे. आणि आज मी शब्द देते बाबांच्या चावडीपाशी, वहिनी परत नगर अध्यक्ष होणार आहे. आणि माझा एवढाच सवाल आहे का वहिनींनी फक्त दुकानदार, गावातल्या लोकांचे दुकान आहे ना, त्यांचे फेकले नाही पाहिजे, त्यांचा टायमिंग दिला पाहिजे त्यांना. माझी एवढीच बाबा समोर विनंती आहे. आणि वहिनी परत नगर अध्यक्ष होणार. जय श्री थोरात. सगळ्यात आधी वहिनी निवडून आली तर मी पेढा भरायला जाणार आणि माझी दुसरी तक्रार असेल, वहिनी मला दिवसभर दुकान लावून.
थोरात.
कालिका नगर.
कालिका नगर आहे ना? मग पाच नंबर मध्ये कमळ आहे, धनुष्यबाण आहे, घड्याळ आहे, अशा आमच्या सर्व उमेदवाराला निवडून द्या.
पाच नंबर.
तुमचं जिथं पण मतदान राहू द्या, तिथं आमचे अकरा अकरा प्रभागातले नु- उमेदवार आहे सगळ्या पक्षाचे, तर आम्हाला निवडून द्या. नमस्कार भाऊ, जय श्री विष्णू थोरात. तुमचं कुठं पण मतदान राहू द्या, आमचा धनुष्य, कमळ, घड्याळ अशा सर्वांना निवडून.
दादा म्हणलं सगळे
तुम्ही तुम्ही सर्वांनी साथ द्यायला पाहिजे ना.
आपले दादा वरचे म्हणल्यावर आपणच आहे दादाच सगळे, दादाचेच आहे आपण.
दादांचे पण सगळ्यांनी तुम्ही सहकार्य करा.
महाराष्ट्रात सुद्धा बहुमताने भारतीय जनता पार्टी जाणार आहे. त्याची तुम्ही काळजी करू नका, तुम्ही बिनधास्त राहा. बाबांचा तुम्हाला आशीर्वाद आहे, सगळ्यांना भा- भाजपच्या नेत्यांना सगळ्यांना आशीर्वाद आहे.
थोरात नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे. तुमचं कुठं पण मतदान असू द्या, क- ग- घड्याळ, कमळ, धनुष्यबाणाला मदत. जय श्री विष्णू थोरात. आपल्या कोणत्याही प्रभा- प्रभागात न- मतदान आहे तर आमच्या घड्याळ, धनुष्यबाण, कमळाला मतदान करा. जय श्री विष्णू थोरात. तुमच्या कोणत्याही प्रभागात मतदान असू द्या, आमच्या सर्व प- प्रभागातल्या उमेदवाराला घ- धनुष्यबाण, घड्याळ, कमळ मतदान करा.
आमचे शहर राहतात आणि त्या शंभर टक्के येणार, काही बदल होणार नाही त्यांना. म्हणजे तो पंच्याहत्तर टक्के म्हणजे त्यांचा निकाल आजच लागला म्हणजे शंभर टक्के मध्ये जाईल. हा, कारण कसं दुसरं कोणी उमेदवार त्यांना प्रतिस्पर्धी नाही. संस्थान कर्मचाऱ्याचे मत जो आमचे सगळे कोणते कोणते सगळे मत त्यांना मिळणार. आणि आमदार साहेबांची कामं चांगले आमच्या वार्डमध्ये पहिल्यापासून. आमदार साहेबांनी रस्ते केले, अं, रस्ते, पाणी, कचरा सगळी व्यवस्था केली असल्यामुळं तर ते म्हणजे हरू शकत नाही. ते आजच अं, आले जमा आहे. बस सांग.
आज मी ना सकाळी सकाळी आज द्वारकामाई दर्शन घेऊन अं, पेरवाले अं, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जे फुटपाथवर बसता, पेरू विक्रेते असतील, अशा लोकांसाठी ना मी कळकळीची विनंती करते. मी ना निवडून आल्यावर हे सर्वांसाठी काम करणार आहे. मी पण तुमच्यासारखीच एक सामान्य घरातली आहे आणि हे काम करण्यासाठी ना तुम्ही मला एक संधी द्या आणि मी तुम्हाला आवाहन करते की तुम्ही मला निवडून दिले की मी तुमचे सर्व पूर्ण काम करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. महिलांची समस्या आहे की नगरपालिका आहे ना त्यांना अं, सकाळीच उठून देते, कधी पण उठून त्यांचे सामान फेकून देते आणि त्यांना काही अं, अं, धंदा वगैरे काही करू देत नाहीये. त्यासाठी मी ना त्या जनतेसाठी खूप प्रयत्न करणार, म्हणजे एकशे आणि एक टक्का मी जनतेच्या गोरगरिबांसाठी सेवा करणार आहे. त्यांच्या मनात मनातली एक कळकळ होती की तुम्ही निवडून आला, तुम्ही सामान्य घरातले, तुम्हाला तर आमची व्यथा सगळं स- समजते, तर त्यांना असं वाटतं ह्या ह्या पूर्ण करू शकतील आमचे अं, आमचे हे काम, म्हणून त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवलाय.